स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 5 मेला आपण पाहणार आहोत की जीवाच्या खोलीत नंदिनीला सापडलेलं ग्रीटिंग कार्ड ही ती उघडून बघते. त्यावर त्याच्या ऑफिसमधल्या के नावाच्या मित्रांनी दिलेलं असल्यामुळे ती खुश होते. तर दुसरीकडे रम्या विचार करते की पार्थ आणि आपण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत, त्यामुळे आम्ही लवकरच एकत्र येऊ. तर इकडे पार्थ काव्याला रिक्षामधून घेऊन घरी येतो. या दोघांना एकत्र पाहून रम्या चिडते, पण पार्थ तिला उत्तर देतो की नवरा बायकोंमध्ये छोटी छोटी भांडणं होत असतात आणि मी आणि काव्या कायमचेच एकत्र राहणार आहोत. पार्थचं असं बोलणं ऐकून रम्या रागाने रूममध्ये निघून जाते. रूममध्ये आल्यावर ती वसू आत्याला पार्थने तिच्यासमोर काव्याची बाजू घेतली हे सांगते. मी पार्थसाठी एवढं सगळं करते, ऑफिसमध्ये चांगलं काम करते, त्याला हवं नको ते सगळं बघते, तरीही तो माझ्याशी असं वागतो. यावर वसू आत्या तिला म्हणते की ऑफिस पार्टनर झालीस म्हणून पार्थ तुला लाईफ पार्टनर करणार नाही. रम्या, तू हे सगळं चुकीचं करतेस. पार्थ काव्याला आत्ता बायको म्हणतोय, उद्या काव्या त्याला नवरा म्हणायला लागली तर यावर रम्या चिडते आणि ती वसू आत्यांवर ओरडते. तर इकडे जीवा रूममध्ये आल्यावर नंदिनीला ओरडतो की माझ्या वस्तूंना न विचारता का इकडे तिकडे ठेवतेस? तर ती त्याला सांगते की हे सगळं मी नाही तर कल्पनाताईंनी केलंय. यानंतर जीवा नंदिनीला सॉरी बोलतो आणि मग यानंतर दोघांमध्ये जरा बोलणं होतं. बोलत असताना नंदिनी जीवाला पुन्हा ऑफिस जॉईन करायला सांगते. यानंतर सगळेजण आपापल्या खोलीत झोपलेले असतात. घरात अचानक इतक्यात कुणीतरी मास्क लावून येतं. तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून दीपक असतो. दीपक हा नंदिनीला मारायला आलेला असतो. तर इकडे पार्थ आणि काव्यामध्ये छोटी छोटी भांडणं होत असतात. पार्थ वॉशरूममध्ये गेल्यावर दीपक आतमध्ये येतो. त्याला वाटतं की पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालंय, म्हणून तो झोपलेल्या काव्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतो. नंतर त्याच्या लक्षात येतं की ही काव्या आहे आणि इतक्यात तिथे पार्थ येतो आणि त्याला पकडतो. काव्या जोरात आरडाओरडा करते. जीवा आणि नंदिनी देखील येतात. यानंतर दीपक पळून जातो. नंदिनी, पार्थ आणि जीवा काव्याला धीर देतात. काव्या हा सगळा प्रकार घरच्यांना कुणी सांगू नका असं सगळ्यांना सांगते. यानंतर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की रम्या नंदिनीला सांगते की तू तुझ्या बहिणीची बाजू घेत असतेस ना, तुझ्या नाकावर टिचून मी पार्थसोबत लग्न करणार आहे असं मी तुला चॅलेंज देते. तर इकडे काव्या जीवाला म्हणते की खुश आहेस ना तू माझ्या ताईसोबत? यानंतर जीवा काव्याला म्हणतो की आमचा संसार, ही आमची खोली आहे, आम्हाला काय करायचं आहे ते आमचं आम्ही बघू. त्यामुळे आता मालिकेत जीवा आणि काव्यामध्ये गैरसमज निर्माण होऊन आणखीन दुरावा येतोय हे पाहायला मिळणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.